Hello everyone, welcome back to my channel. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. आणि आजचा ना नाश्ता झाला ना स्वयंपाक, कारण आज होणार होता ब्रंच आणि त्याच स्पेशल जे आहे ते आहे म्हणजे डोसा. तर मी डोसा, त्याचबरोबर सांबार आणि आलूचं भरीत बनवलं आहे. आणि आज ब्रंचच झाला आहे, कारण आज स्वयंपाक आणि नाश्ता करायला खरं तर वेळ नव्हता. आज आमची मॉर्निंग खूप असं स्लो स्लो चालली आहे आणि आज संडे आहे, त्यामुळे आज भरपूर सारे घरची कामं पण होती. त्यातले ऑलमोस्ट 50% कामं झालेत. आणि त्याचबरोबर आज मार्केटमध्ये जायचं आहे, जे की लास्ट संडेला माझ्याकडनं स्किप झालं होतं आणि त्यासाठी मी अख्खा वीक स्ट्रगल केला आहे फ्रुट्ससाठी, भाज्यांसाठी. आणि अधूनमधून एवढा पाऊस होता ना की माझं शक्यच झालं नाही. पण तरीसुद्धा एकदा मी मध्ये जाऊन आली, पण फ्रुट्स काही माझ्या घरात यावेळेस आले नाही. आणि त्याचबरोबर अव्यूला सुद्धा बरं नव्हतं, त्यामुळे मला काही कुठे बाहेर जाता पण आलं नाही आहे. चला तर आजचा दिवस कसं होतं तुमच्याशी पण शेअर करते, असेच कनेक्टेड राहा. चला तर माझे डोसे बनवून झाले आहेत. आजी आणि प्रीतमने ऑलरेडी खाल्ला आहे. अव्यू थोडंफार खातो आहे, तो त्याच्या हिशोबानेच खाणार आहे, कारण त्याला सर्दी आहे आणि त्याचबरोबर म्हणजे त्याला खोकला आहे आणि त्याचबरोबर त्याला परत सर्दी झाली आहे. त्याला सर्दी होती मध्ये, त्याला काहीतरी 4-5 दिवस अजिबात सर्दी नव्हती, व्यवस्थित होता तो. त्यानंतर आता परत त्याला सर्दी खोकला दोन्ही झाला आहे, त्यामुळे तो त्याच्या हिशोबाने खाणार आहे. थोडं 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 त्याला तर सकाळपासून मी काहीतरी भरवते आहे, त्यामुळे तो असं प्रॉपर बसून तर काही खाणार नाही आहे. त्याचबरोबर आता मी सुद्धा माझ्यासाठी 2-3 डोसे बनवून घेतले आणि आता मी सुद्धा बसून मस्त एन्जॉय करेल.
अव्यूचा खूप सारा लाड केला आणि त्यानंतर मला माझा वेळ मिळाला, ते म्हणजे जेवणासाठी म्हणा किंवा डोसा खायला. डोसे मी ऑलरेडी बनवून ठेवले होते, पण ते थोडे थंड झाले होते. पण अव्यू इतका रडत होता की मला त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करणं जास्ती महत्त्वाचं वाटतं. आणि आता प्रॉपर असं खायला बसली, तर आता ही अव्यू होता जवळ, त्यालासुद्धा भरवायचा प्रयत्न केला, पण त्याला काही खायचं नव्हतं.
घे, काय झालं?
आता झालं असं की झोपण्याची वेळ तर झाली होती दुपारची, पण अव्यूला काही झोप येत नव्हती.
काय करतोयस? खेळायचे तुला? झोपत नाही बाळा, 1:30 वाजतोय. चला झोपा थोडा वेळ. अवी झोपून जा ना प्लीज, थोडा वेळ झोपून जा, मग आपला घुमी घुमी जायचं बाळा. चलो चलो जुजू करे चलो. काय करतोस तू? गोल गोल राणी, मम्मा मेरी राणी, पापा मेरे राजा. नाका शेंबी किती आली तुला?
ओके, सो आता झोपून उठली आहे, म्हणजे झोप तर अशी काही लागली नव्हती, पण एक खूप चांगली गोष्ट आज झाली आहे, ती म्हणजे बाहेर मस्त असं ऊन पडलं आहे आणि आता काहीतरी 2:30-3 वाजत आहे, तरीसुद्धा मस्त असं ऊन आहे. आणि म्हणून मी आज लवकर भाजीपाला घ्यायला चालली आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या इथे संडे मार्केट असतो आणि लास्ट टाईम मी संडे मार्केट नाही गेली, त्यामुळे मला पूर्ण आठवडा खूप स्ट्रगल करावं लागलं. आता अव्यू पण झोपला आणि प्रीतमसुद्धा झोपला आहे, दुपारची झोप घेते दोघंसुद्धा. आणि म्हणून मी आता चालली आहे मार्केटमध्ये.
खूप सारे फ्रूट्स, भाज्या वगैरे आणायसाठी. भाजी मंडी जी आहे इथली संडेची ती दाखवते. ट्राय करेल थोडं जास्त एक्सप्लोअर करून दाखवायचं. बघूया, जमलं तर नक्की दाखवेल. काल प्रीतम जाऊन मस्त अशी गाडी पण वॉश करून आले आणि ते बघून खरंच छान वाटत आहे. चला तर मी माझी टू व्हीलर घेऊन निघते भाजी आणायला.
बाजारातनं आली मी, तिथे काही शूट करायला पॉसिबल झालं नाही. गर्दी अशी खूप नव्हती, पण आज ऊन असल्यामुळे धूळ खूप होती आणि म्हणून मी काही स्कार्फ वगैरे पण घेऊन गेली नव्हती. त्यामुळे मला ना थोडंसं एलर्जी होते धुळीची, त्यामुळे मी काही तिथे शूट नाही करू शकली. मी काय काय घेतलं ते तुम्हाला क्विकमध्ये दाखवते. आज मी आणले आहे 2 नारळ पाणी अव्यूसाठी वगैरे. त्यानंतर हे ग्रेप्स जे अव्यूला आजकाल खूप आवडतात, तर मी आज यावेळेस हाफ kg घेऊन आली. त्यानंतर मी आणले आहे बीटरूट आणि त्याचबरोबर मेथीची भाजी. खोकू येते अव्यू, मेथी व्यवस्थित आहे की नाही माहिती नाही, पण वरून छान दिसत होती ती. त्यानंतर मी आणले खूप सारा कांदा, कारण कांदा ऑलमोस्ट संपण्यावर आलाय. त्याचबरोबर मी आणले आहे चिकू, जे की उद्या परवापर्यंत पिकतील असं बोलले होते दादा ते, त्यामुळे मी खूप जास्ती पिकलेले असे आणत नाही, नेहमी 2 पिकलेले टाकायला लावते, बाकीचे थोडेसे कच्चे सर आणते. त्यानंतर हिरवा पात, यासाठी ह्याची 2 भाजी होणार आहे यावेळेस, ते सांगतेच तुम्हाला. त्यानंतर आणलं आहे मी भरपूर असे ॲपल, कारण अव्यू आणि प्रीतमला ॲपल खूप आवडतात. त्याचबरोबर 2 kg मी बटाटा आणले. मी हे पत्ते आणले आहेत, म्हणजे हे याची भाजी होते, मी तुमच्याशी याची रेसिपी लवकरच शेअर करेल. त्याचबरोबर आणलं आहे मी कॅरेट. छान वाटला मला यावेळेसचा, मोठा मोठा पण मिळाला, तर मी हाफ kg आणले. आणि मी आणले छोटे छोटे काकडी, ही गावरान काकडी मला मिळाली आणि मला खूप आवडते अशी छोटे काकडी, कारण गोड असते खायला, त्यामुळे मी हाफ kg. त्याबरोबर ब्रिंजल आणले आहे आणि मी आणले आहे गवारची शेंगा. हे शेंगा थोडे महाग होते, पण खूप दिवस झाले खाऊन म्हणून आणले होते. त्याचबरोबर आणली आहे कोथिंबीर, जी की मला लागतेच लागते. आणि इथे मी आणलं आहे बीन्स. यावेळेस मला वाटते शेंगाच जास्ती प्रमाणात आणल्या गेल्या आहे. आणि मी आणले आहे भेंडी हाफ kg, brinjal I think मी दाखवलं ऑलरेडी. आणि मी आणले आहे चवळीची शेंगा. आणि मी त्यानंतर आणलं आहे मी ही वालाची शेंगा. मला वाटतं शेंगा शेंगा आणल्या अरे मी प्रीतम. त्यानंतर हे पावटा इथे म्हटलं जाते, आमच्याकडे याला ना पोपटचे दाणे म्हटल्या जाते, म्हणजे विदर्भ साईडला. आणि त्याचबरोबर मी आणलं आहे पोमेग्रेन, कापून मागितले कारण कधी कधी ना खराब पण असतात, म्हणून यावेळेस मी कापून आणले. आणि मग आपली मिरची आणि अव्यूसाठी थोडं आणलं आहे मी स्वीट पटॅटो, कारण याची खीर वगैरे मी त्याला करून देते किंवा असं बॉइल्ड करून पण थोडं गूळ टाकून दिलं की तो आवडीने खातो. असा काहीसा आहे आजचा भाजीपाला. घे घे. आ अवि पिणार आहे, तुझ्यासाठी आणलं बाळा मी. बघ मी पिते. आता सर्दी नाही आली ना उठल्यापासून, ते नेझी मिसनी होते. चल थोडशा पिऊन घे, थोडशा थोडशा पिऊन घे अभिया, प्लीज अभिया, थोडंसं पिऊन घे ना अभियुक्त, प्लीज पिऊन घे थोडशा.
खूप प्रयत्न केलं की अव्यूला सुद्धा नारळ पाणी देऊ, पण त्याला अजिबातच आवडत नाही आणि खूप स्ट्रगल केल्यानंतर सुद्धा त्याने अजिबात इंटरेस्ट नाही दाखवला. आणि मीच काय, प्रीतमने सुद्धा भरपूर ट्राय केलं की अव्यू थोडं पिऊन घे, थोडं पिऊन घे, पण तो अजिबात इंटरेस्टेड नव्हता आणि त्याने काही नारळ पाणी वगैरे पिलं नाही. मग त्यानंतर मी थोडं अर्धं पिलं आणि ॲक्च्युली आम्ही असं आणलं होतं की मी आणि प्रीतम अर्धा अर्धा पिणार आणि त्यानंतर आजी आणि अवयू अर्धा अर्धा पिल. जर अवयूला आवडलं तर तो पूर्ण जरी पिला तरी काही हरकत नाही, पण त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता म्हणून प्रीतमने अर्धा, मी अर्धा पिला. त्यानंतर एक नारळ पाणी जसंच्या तसंच उरून आहे, ते आजीसाठी जाऊन घेऊन यायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला ना की ते दादाने व्यवस्थित त्याला कट नाही करून दिलं, त्यामुळे त्यात आम्ही स्ट्रॉस टाकू शकत नाही आहे. चला तर मग मी जाईल आणि ते कट करून आणेल आणि त्यानंतर आजीलासुद्धा देईल. आता अव्यूला नारळ पाणी तर अजिबातच प्यायचं नव्हतं, म्हणून मी म्हटलं त्याला आवडणारे जे ग्रेप्स आहे, रेड ग्रेप्स, ते आजकाल त्याला खूप आवडायला लागले आहे, म्हणून मी त्याच्यासाठी रेड ग्रेप्स पण आज घेऊन आली होती. म्हटलं चला हे तरी तो खाईल, कारण तो झोपून उठला होता आणि त्याला भूक लागेल हे मला माहिती होतं. म्हटलं आता मला काहीतरी बनवून द्यायला शक्य नाही आहे लगेच, कारण मी सुद्धा बाहेरून आली होती आणि मी थोडी थकलीच होती, म्हणून मी त्याला खूप फोर्स केलं खायला. पण याचं असं होतं ना की योहाना त्याच्याबरोबर असली आणि योहानाने काही खाल्लं की त्यालाही खायचं असते, पण अदरवाईज तो खाण्यात अजिबात इंटरेस्टेड नव्हतं, म्हणून मी त्याला खूप रागवलं आणि त्यानंतर त्याला भरवलं आणि त्यांनी फायनली ते सगळं फिनिश केलं. आज मी आणि प्रीतमने जो नारळ पाणी पिलं होतं ना, त्यामध्ये भरपूर असा खोबरा पण होता, म्हणजे त्याला मलाई पण म्हटलं जाते, पण हा थोडा हार्ड होता म्हणून तो खोबराच म्हटला जाईल. आणि तो इतका टेस्टी होता ना, मी जस्ट थोडं खाऊन बघितलं आणि प्रीतमला पण दिलं, तर त्याला आणि मला दोघांनाही खूप आवडलं, म्हणून आम्ही खूप स्ट्रगल केले. मी म्हटलं नाही, आपल्याला काढून तर खायचंच आहे. आमच्याकडे काही असं इन्स्ट्रुमेंट नव्हतं की ज्याने ते इझिली निघेल, म्हणून आम्ही जे आपले फॉगवाले चम्मच असतात ना त्याच्याने आणि नॉर्मल चम्मचने मिळून मिळून ते काढलं. त्यानंतर मी, प्रीतम आणि आजी आम्ही तिघांनी मिळून ते खाल्लं आणि ते खरंच टेस्टी होतं. आणि आज पहिल्यांदा मी म्हणजे एवढी मलाई किंवा खोबरं खाल्लं त्यातलं, आणि त्यात भरपूर प्रमाणात पाणी आणि त्याचबरोबर भरपूर प्रमाणात खोबरंसुद्धा होतं. नॉर्मली काय असतं ना, म्हणजे 40 ते 50 रुपयाला एक नारळ पाणी मिळतो, पण इकडे जिथनं मी हे आणलं ना, हे मला 50 रुपयाला त्याने 2 नारळ पाणी दिले आणि ते खूप वर्थ it वाटलं मला. आम्ही खाल्लं आणि त्याचबरोबर अव्यूला सुद्धा ते खायचं होतं, पण त्यांनी खाण्यापेक्षा जास्ती फेकायला प्रेफर केलं. त्याने थोडंफार खाल्लं आणि त्यानंतर प्रीतम बोलला की आता उरलेलं तू खा, कारण तुला जास्ती आवडलं आहे. म्हटलं ठीक आहे, आता मी खाते, कारण असं होतं ना की आपण जेव्हा प्रीतमला, आजीला किंवा अव्यूला देतो तर मला खायला खूप कमी मिळतं मोस्ट ऑफ टाईम, म्हणून मी सुद्धा आज ताव मारला.
त्यानंतर मी, आजी, आम्ही दोघंसुद्धा भाजीपाला तोडायला बसलो, कारण एवढं सगळं करणं शक्यच नव्हतं. पण मी म्हटलं की जे आपले हिरवे भाजीपाला आहे, जसं की कोथिंबीर किंवा मेथीची भाजी, हे तर आपल्याला तोडून ठेवावंच लागेल. अदरवाईज ते दुसऱ्या दिवशी जरी तोडायचं म्हटलं ना, ते थोडे सॉफ्ट होतात आणि मग ते तोडल्या नाही जात. म्हणून मग मी आणि आजी ते तोडायला बसलो. आणि त्याचबरोबर मग माझं कोथिंबीर तोडून झालं होतं, आजीचं सुद्धा मेथीची भाजी तोडून झाली होती. म्हटलं आता बाकीचं बघ, तुला काही करायला जमेल तर ठीक, नाही तर बाकीचं ठेवून दे. आणि मी जे बाकीच्या भाजीपाला आहे किंवा जी आपली फ्रीज क्लिनिंगची वेळ आहे, म्हणजे करायची वेळ आहे, ती मी करून घेते. कारण होतं असं ना, जेव्हा कधी मी भाजीपाला घेऊन येते तर मी मोस्ट ऑफ टाईम ना आधी फ्रीजमध्ये जो जुना भाजी आहे किंवा खराब भाजी आहे ती काढून घेते, ते सगळं फेकून देते आणि त्यानंतर जे न्यू फ्रेशली भाजी आणले आहे ते सगळं मी यात ठेवून देते. मी जिथे जे काही करायचं असेल मला ते सगळं करायला सगळ्यात आधी माझं बाळ रेडी असते. आणि त्यांनी तेवढंच नाही तर एवढा पसारा केला ना, मी सगळं ठेवत होते आणि तो सगळं काढून काढून फेकत होता. कसं बसं सगळं माझं फायनल फिनिश केलं आणि त्यानंतर स्वयंपाक करायला घेतलं. चला तर आता अव्यूने फक्त फ्रुट्सच खाल्ले होते आणि त्याच्याने त्याचं काही पोट भरलं नसेल असं वाटत होतं, म्हणून त्याच्यासाठी छान असा एक छोटासा डोसा करून दिला आणि त्यावर छान असं लोणी आणि थोडंसं तूप वगैरे घालून त्याला दिलं. त्यानंतर प्रीतमने त्याला पोटभर ते भरवलं आणि त्याच्यानंतर माझ्या मनाला चांगलं वाटलं की चला माझ्या बाळाने काहीतरी खाल्लं आहे आता. आणि त्यानंतर मग आम्ही जे मी, प्रीतम आणि आजी आम्ही सगळ्यांनी फक्त ब्रंचच केलं होतं. त्यानंतर आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. तर मी म्हटलं चला आणखी एक दोन डोसे करते, आजीला आणि प्रीतमला पण देते. पण प्रीतम बोलला त्याला नाही खायचं आणि आजीला थोडी भूक पण लागली होती. मी म्हटलं चला आता आजीसाठी सुद्धा एक छान डोसा बनवून घेते आणि त्याचबरोबर जी भाजी आहे दुसऱ्या साईडला ती सुद्धा शिजवायला ठेवते.
आज मी बनवणार होती मेथीची भाजी, म्हणून त्यासाठी सर्वात आधी तर मिरच्या कट करून घेते आणि एका साईडला डोसासुद्धा माझा होतो आहे, म्हणजे छान क्रिस्पी करते आहे. आणि आमच्याकडे ना थोडंच उरलं होतं सकाळचं जे आलूचं भरीत होतं, मी म्हटलं ते याच्यावरच लावून देते, कारण वेगळं दिलं तर फारच कमी वाटेल आणि याला लावून दिलं तर ते इव्हनली स्प्रेड होईल, तर ते खायलासुद्धा सोपे जाईल. आणि मी थोडी घाईत होती त्यामुळे माझ्याकडनं डोसासुद्धा फाटला गेला. म्हटलं चला तो आता तो थोडा शिजतो आहे तेव्हापर्यंत मी माझ्या मिरच्या कट करून घेते, कारण मेथीच्या भाजीमध्ये मी नॉर्मली मिरचीच घालत असते, लसण मिरची आणि त्यानंतर वांगी. मला म्हणजे आमच्याकडे सगळ्यांनाच मेथीच्या भाजीमध्ये वांगं खूप आवडतं. कोणी आलू पण टाकतात, कोणी वांगं पण टाकतात आणि ते टेस्टला खूप छान वाटतो. आता माझा हा डोसा इथे रेडी झाला होता, तर मी आजीला ते दिलं. म्हटलं आजी तू आता हे एन्जॉय कर आणि तेव्हापर्यंत जे आहे मी स्वयंपाक करायला घेते. मी इथे वांगे कट करते कारण आम्हाला मेथीच्या भाजीमध्ये वांगे भरपूर आवडतात. आणि झालं असं होतं, हे वांगे ना थोडे जुने होते, त्यामुळे त्याच्या आतमधले जे नॉर्मल बिया असतात ते होते कोवळे, पण ते थोडेसे काळ्या कलरचे पडले होते. तर मी थोडंसं आजीला विचारलं, म्हटलं हे वांगे चांगले आहेत का? तर ती बोलली हो, थोडे फक्त काळे पडले आहेत पण आपण ते वापरू शकतो. म्हणून मग मी ते दोन जी वांगी होती माझ्याकडे ती वापरली. म्हणजे ती अजिबात घाण नव्हती, छानच होती. मी धुवून पण बघितलं होतं.
फक्त त्याची जी आतमधल्या बिया होत्या ना, ते हलकेसे डार्क कलरचे झाले होते. आणि ठीक आहे म्हणे आजी, काही हरकत नाही, ते कधीतरी होतं, म्हणजे जास्त दिवस झालं की तसं होतं म्हणाली. त्यानंतर मेथीची भाजी पण छान अशी स्वच्छ धुवून टाकली 4 ते 5 पाण्याने. भाजी एवढी फ्रेश होती ना की खरंच खूप टेस्टी पण होती. म्हणजे हलकीशी गोडसर वाटत होती, कारण ती एकदम फ्रेश होती. असं वाटत होतं की आज सकाळीच तोडल्या गेली असेल आणि लगेच ती बाजारात विकायला आली आणि ती नशिबाने मलाही भेटली, म्हणून ती फार फ्रेश होती. म्हणून मी म्हटलं मेथीची भाजी ॲक्च्युली आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात, हिरव्या कोणत्याही भाजीपाला आम्हा सगळ्यांनाच आवडत असतो. म्हणून मी म्हटलं चला फ्रेश फ्रेश मेथीची भाजी आणली आणि आज रात्री स्वयंपाकाला तीच बनवूया. आणि कोणतीही फ्रेश भाजी तुम्ही घालणार ना, त्याची चव काहीतरी वेगळीच असते आणि खूप टेस्टी असते. जर एखादी भाजी कोणती शिळी असेल ती आपल्याला कळून पण येतं, पण कधी कधी ऑप्शन नसतं तर आपण विकत घेऊन घेतो. पण आजची मेथीची भाजी खरंच खूप फ्रेश होती. आता मी प्रीतमला दिला होता एक टास्क, तो म्हणजे अव्यूला भरवायसाठी मी त्याला एक डोसा दिला होता बनवून. म्हटलं अव्यू खाईल. ॲक्च्युली सेकंड दिला होता, पहिला त्याने पूर्ण खाल्ला, त्याचं पोट भरलं असेल, पण मी आणखी एक डोसा दिला त्याला, म्हटलं तू हाही भरव त्याला. पण त्यानंतर त्यांनी काहीच इंटरेस्ट नाही दाखवला अव्यूने अजिबात खाण्यात. म्हटलं चला जाऊ दे, त्यांनी एक तरी खाल्ला तेवढं तरी बरं.
त्यानंतर भरपूर वेळ असे कामं करता करता खूप तहान लागली होती. कधी कधी असं होतं तहान लागते, पण तरीसुद्धा माझे कामं संपत नाही, तसं वाटते आधी हे कंप्लीट करून घ्यायचं, त्यानंतर निवांत बसून पाणी पिते. पण आज अजिबात राहवत नव्हतं, म्हणून मस्त ग्लासभर पाणी घेतलं आणि बसून मस्त निवांत पाणी पिलं. कधी कधी तहान लागल्यावर जे पाणी पिल्यानंतर सुकून असते ना, ते खूप स्पेशल वाटतं. आज असंच काहीसं वाटत होतं. जेव्हा मी बाहेरून कधी येते किंवा काहीतरी सकाळी हेवी जेवण झालं असते ना, मला दिवसभर खूप तहान लागते आणि आजही असंच काहीसं झालं होतं. मस्त निवांत बसून पाणी पिलं, 2 ते 5 मिनटं प्रीतमशी गप्पा मारल्या आणि त्यानंतर परत किचनमध्ये आली, कारण बाकीची कामं अजून होतेच. बाकीच्या कामांमध्ये तेच आपल्या चपात्या करणं, जे की बायाच्या हातातनं कधीच सुटत नाही. म्हणजे कधी कधी असं होतं ना की यार आपल्याला थोडा एक्स्ट्रा वेळ पाहिजे होता, म्हणजे घरची कामं संपत नाही आणि ते संपली तरी काही ना काही मला एडिटिंग असते, कधी विचार करावा लागतं की नेक्स्ट कंटेंट कसं कशावर बनवायचं, काय लोकांना आवडेल. पण आता अजूनही मी तसं काही प्रॉपर सुरू केलं नाही आहे, म्हणजे प्लॅनिंग करून आतापर्यंत सगळं हे असंच सुरू आहे की जे जसं चाललं आहे तसं दाखवायचं म्हणून. पण मी असं प्रॉपर प्लॅनसुद्धा करणार आहे, म्हणजे घरचे कामं तर दाखवायचंच, पण त्याचबरोबर प्रॉपर असं क्लिनिंगचं किंवा आणखी काय स्पेशल ॲक्टिव्हिटी आपण घरी करू शकतो ज्याने आपल्या घरी पॉझिटिव्हिटी, हॅपीनेस नेहमी राहील. चला तर आता माझ्या इथे चपात्या पण ऑलमोस्ट होत आल्या आहे, पण त्याचमध्ये एक डोसासुद्धा करून घेतला, कारण आजीला आणि प्रीतमला दोघांपैकी कोणाला तरी डोसा परत एक हवा होता. म्हटलं ठीक आहे, मी पटकन गरम गरम बनवून देते. चपात्या तर तसे थोड्या वेळानंतर खायचं होतं, पण डोसा तिला हवा होता, म्हणून मी म्हटलं चला पटकन डोसा बनवून घेते. त्याचबरोबर सकाळचं जे वरण होतं म्हणजे सांबार होतं ते पण होतंच घरी. म्हटलं त्याच्याचबरोबर तुम्ही खाऊन घ्या, कारण माझ्याकडलं जे आलूचं भरीत होतं ना ते ऑलमोस्ट संपण्यावर आलं होतं, म्हणजे ते संपलंच होतं. तर तो जो शेवटचा डोसा होता तो आम्हाला वरणाबरोबरच खायचं होतं, म्हणजे आजीला. तर मी तिला पण दिलं, तिने पण एन्जॉय केलं त्यानंतर. आणि असा काहीसा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
त्यानंतर मला आता माझं किचन जे आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे आणि मी माझा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय.